राहिल्यानंतर तुमच्या समोर मांडताना माझा प्रत्येक शब्द हा शुद्ध झाला पाहिजे आणि पडलेला प्रत्येक शब्द तुमच्या कानावरचा समोरचा माणूस आज बुद्ध झाला पाहिजे, बुद्ध झाला पाहिजे. हा प्रवास इथपर्यंत येऊन ठेपलेला आहे. आणि म्हणजे शांती दूताच्या वैभवशाली जाऊन या क्षमा, प्रथम नमो गौतमा, चला हो प्रथम नमो गौतमा. सिद्धार्थ गौतम बुद्ध तथागतांच्या एकंदरीत विचारसरणीला आपण नमन करतो. पण म्हणजे साल होतं 2000 साल, पाकिस्तानमधली एक घटना. त्यावेळेला तालिबानची एक संघटना पाकिस्तानात रुजू झाली आणि त्या तालिबान या संघटनेनं तथागत भगवान गौतम बुद्धांच्या 450 वर्ष जुन्या उभ्या मूर्त्या, ज्या 65 फुटाच्या उभ्या जुन्या मूर्त्या एका दगडामध्ये कोरलेल्या होत्या, त्या जुन्या मूर्त्या सुरुंग लावून एका रात्रीत जमीनदोस्त केल्या. साल होतं 2000 साल. या घटनेनंतर संपूर्ण भारतभर निदर्शनं झाली, आंदोलनं झाली, पण पुढे जात मात्र विचारलं नाही. जात विचारायला पाहिजे होतं. म्हणजे आज एवढंच सांगेन, बरेच लोक मला म्हणतात की इतिहास कशाला उघडता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः सांगून गेलेत, जे लोक इतिहास विसरतात ते कधीच इतिहास घडवू शकत नाही. म्हणून इतिहासावर थोडासा प्रकाश पडावा यासाठी तुमच्या समोर हा सगळा थाट मांडतोय. एवढंच म्हणेन की हा कोणता देश आहे पाकिस्तान, हा कोणता देश आहे पाकिस्तान, याला तर म्हणतो आम्ही घाणीचं स्थान. ज्या देशात तोडली जाते बुद्धाची मूर्ती, अहो ज्या देशात तोडली जाते बुद्धाची मूर्ती त्या देशाची जगात कधी गाजेल का कीर्ती? अहो असं जर आमच्या देशात घडलं असतं तर आमच्या पोलिसांनीच त्यांना जिवंत फोडलं असतं. आम्ही तर जय भीमवाले, आम्ही काय त्यांना सोडलं असतं? माझ्या भीमाच्या रक्ताची शपथ, एकेकाला जमिनीत जिवंत गाडलं असतं, जिवंत गाडलं असतं. पण आम्ही शांत का आहोत? कारण आम्हाला तथागतांचा सम्यक संबुद्ध असा धम्म मिळाला, त्यांनी शांततेचा मार्ग दिला. आम्ही शांत झालो, पण हत्यार उचलण्याचं मात्र विसरले नाही. ही गोष्ट नेहमीच लक्षात असू द्या. म्हणजे 1956ला म्हणजे 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची आपल्याला दीक्षा दिली. त्या दीक्षांतराच्या अवघ्या 2 दिवसानंतर नागपुरात एक पत्रकार परिषद झाली. आता पत्रकार परिषदा म्हटलं तर आपल्याला आठवते सकाळी 8 वाजता सुरू होणारी रोजची पत्रकार परिषद. एक कोणतरी येतो, जॅकेट घालून उभा राहतो आणि मग जवळजवळ 1-1.5 तास त्याच्यावर भाषण होतं आणि मग संपूर्ण दिवसभर त्या टीव्ही चॅनलवर तेच सगळं चालू असतं. पण तेव्हाची पत्रकार परिषद अशी नव्हती, कारण त्यावेळेला टीव्हीचं माध्यम नव्हतं. त्यावेळेला जी काही पत्रकार परिषद व्हायची ही वर्तमानपत्रातून छापून यायची, साप्ताहिकातून छापून यायची, मासिकातून छापून यायची. आणि मग या दीक्षांतराच्या 2 दिवसानंतर नागपुरात एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला की बाबासाहेब, कालपर्यंत तुम्ही शूद्र होतात, कालपर्यंत तुम्ही अस्पृश्य होतात, कालपर्यंत तुम्ही महार होतात. 2 दिवसापूर्वी म्हणजे 14 तारखेलाच तुम्ही बौद्ध धम्माची दीक्षा दिली, आता बौद्ध झालात. आता 2 दिवसामध्ये तुम्हाला कसं वाटतंय? त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे उत्तर दिलं ते अंगावर काटा आणणार आहे. बाबासाहेब म्हणतात की हा जखमी देह माझा मी बुद्धास वाहिला. बाबासाहेब म्हणतात की हा जखमी देह माझा मी बुद्धास वाहिला आणि माझ्याच डोळ्यांनी मी पुनर्जन्म पाहिला, पुनर्जन्म पाहिला.
हे सरकतं का रे सारखं सारखं?
श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा दिली भीमानी, मंगल दिन तो जनी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा दिली भीमानी, मंगल दिन तो जनी. मूळ काढला विषमतेचे मार्ग साविचला, मानवतेचा अन समतेचा धर्म नवा घेतला. श्री बुद्धाच्या महामंत्राचा निनादला तो ध्वनी.
हे सारखं आहे का? हे सारखं आहे.
दीक्षा दिली भीमानी, मंगल दिन तो जनी. थोर भाग्य हे जनित जनाचे भीमरत्न लाभले. व्यथा तयाची दूर जाहली, कार्य महासाधले.
मस्त आहे रे बा हा शर्ट बघ.
सोने लुटुनी मांगल्याचे लोक हर्षिले मनी. दीक्षा दिली भीमानी, मंगल दिन तो जनी. श्री बुद्धाच्या चरणावरती विजयादशमी दिनी दीक्षा दिली भीमानी, मंगल दिन तो जनी. दीक्षा दिली भीमानी, मंगल दिन तो जनी. दीक्षा दिली भीमानी, मंगल दिन तो जनी. धन्यवाद.